नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, GK ब्रम्हास्त्र सिरीज ज्यामध्ये आपण दोन हजार सर्वाधिक वेळेस रिपीट होणाऱ्या प्रश्नांचा रणसंग्राम अभ्यासणार आहोत. हा भाग क्रमांक दोन आहे, ज्यामध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण शंभर प्रश्नांचा सराव करणार आहे. आशा करतो मित्रांनो, जेवढे काही मी प्रश्न घेईल ते तुम्हाला मनापासून आवडतील. जर आवडले तर मित्रांनो फक्त एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नवीन जर असाल चॅनलवर तर या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून मित्रांनो सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बघा, लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर थोडक्यामध्ये छोटीशी एक मित्रांनो तुम्हाला माहिती सांगतो. बघा, BMC CLERK दोन हजार चोवीस साठी तुम्ही जर फॉर्म अप्लाय केलेला असेल तर फक्त आणि फक्त दोनशे पन्नास रुपये मध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो लाला लजपतराय, ओके, हे आहेत. यानंतरचा प्रश्न घ्या आता, अनंत लक्ष्मण कान्हेरे हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यामधील आहेत ते. तसे बघा, अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापन कोणत्या संघटनेने केले? तर मित्रांनो उत्तर आहे प्रार्थना समाज. तसेच अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येबाबत प्रथम राज्य कोणते आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. तसेच अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. यानंतरचा प्रश्न, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे मित्रांनो भारतातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र आहे. तसेच बघा, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. ओके, जंगल वेगळं आहे मित्रांनो आणि अभयारण्याचं वेगळं आहे. ओके, यानंतर बघा, अभिनव भारत या क्रांतिकारक संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे चार मध्ये मित्रांनो अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना झाली होती. तसेच मित्रांनो अभिनव भारत ओके याची स्थापना कोणत्या क्रांतिकाराने केली होती? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. जो विद्यार्थी सर्वात फास्ट आणि अचूक कमेंट करेल मित्रांनो त्या विद्यार्थ्याला दोन हजार प्रश्नांची ही जी काही पीडीएफ आहे हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर दहा, अमरावती विभागात एकूण किती तालुक्यांची संख्या आहे? तर मित्रांनो छप्पन तालुक्यांची संख्या आहे. तसेच क्वेश्चन नंबर अकरा, अमरावती विभागात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर मित्रांनो छप्पन्न आहे. अमेरिकेच्या घटनेत एकूण किती कलमे आहेत? तर मित्रांनो कलम सात आहेत. टोटल कलमे अमेरिकेच्या संविधानामध्ये मित्रांनो किती आहेत? तर सात आहेत. ओके, यानंतर बघा, अरुणोदय वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? तर ते केले होते काशीनाथ विष्णू फडके यांनी. तसेच अश्वघोषाच्या बुद्धचरितची भाषा कोणती होती? तर मित्रांनो ती होती संस्कृत.
ओके, यानंतरचा प्रश्न बघा, आता बुद्धचरित कोण लिहिलं होतं? तर अश्वघोष नावाच्या व्यक्तीने लिहिलं होतं मित्रांनो आणि ती भाषा होती संस्कृत. अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. यानंतर बघा आता असहकार आंदोलनाच्या कोणत्या वर्षी सुरुवात झाली होती? तर एकोणीसशे वीस मध्ये झाली होती मित्रांनो. तसे बघा असहकार चळवळ कशामुळे थांबवण्यात आली? तर चौराचौरी जे काही प्रकरण झालं होतं मित्रांनो त्याला हिंसक वळण लागलं होतं, म्हणून मित्रांनो ही जी काही असहकार चळवळ आहे याला थांबवण्यामध्ये आली होती, लक्षात ठेवायचं एकोणीसशे वीस मध्ये. आणि मित्रांनो एकोणीसशे वीस पासून ते स्वातंत्र्यापर्यंतच जो काही कार्यकाळ आहे ना यालाच काय म्हणतात तर गांधीयुग म्हणून ओळखण्यात येते एकोणीसशे वीस पासून समोर. यानंतरचा प्रश्न बघा क्वेश्चन नंबर एकोणीस, असहकार चळवळीला कोणत्या दिवशी प्रारंभ झाला? तर मित्रांनो तारीख लक्षात ठेवा एक ऑगस्ट एकोणीसशे वीस हे तारीख लक्षात ठेवायचं. यानंतर बघा अस्तित्वात असलेल्या जगातील काय प्रश्न आहे, अस्तित्वात असलेल्या जगातील सर्वात प्राचीन धर्म कोणता आहे? तर तो आहे सनातन धर्म. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन, अहमदनगर जिल्ह्यातील देऊळगाव हे रेहेकुरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे काळवीट नावाच्या प्राण्यासाठी. तसेच बघा अहमदनगर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांची जन्मभूमी आहे? तर त्याचं उत्तर आहे पारनेर. तसेच क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री, अहिराणी भाषेतील जगप्रसिद्ध कवयित्री कोण आहेत? तर मित्रांनो बहिणाबाई चौधरी हे आहेत. यानंतरचा प्रश्न, अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर सुद्धा अहमदनगरच आहे. ओके, आणि सध्या मित्रांनो अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान हे मित्रांनो अहमदनगरमध्ये असल्या कारणाने अहमदनगरचं आता नामांक नामांतरण झालेलं आहे काय तर मित्रांनो खुद्द अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने. ओके, म्हणून याला स्टार मार्क करायचंय. यानंतरचा प्रश्न question number twenty five, aluminium सिलेक्टेडने बघा आता ॲल्युमिनियम सिलेक्टेड ने समृद्ध असलेल्या विविध प्रकारच्या खडकांच्या विघटनाचे विघटनाने कशाचा साठा तयार होतो? तर मित्रांनो बॉक्साईटचे साठे तयार होतात. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स, आंतरराष्ट्रीय ओझोन दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर सोळा सप्टेंबर हा दिवस साजरा केला जातो. तसेच बघा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी आहे. यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय पर्वत दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर अकरा डिसेंबर हा दिवस साजरा केला जातो. यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या देशात आहे? तर फिलिपाईन्स. तसेच आकाशगंगेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर मित्रांनो सर्वात मोठा जर म्हटलं तर गुरु आहे. आणि मित्रांनो अगोदर याच गुरुला काय होतं तर मित्रांनो सर्वात जास्त उपग्रह होते, परंतु आता शनी हा प्रथम क्रमांकावरती येतो की ज्याला सर्वात जास्त उपग्रह आहेत मित्रांनो. आता बघा शनी ग्रहाला नवीन संशोधनानुसार टोटल किती उपग्रह आहेत याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर थर्टी वन, आकाशगंगेतील सर्वात लहान ग्रह कोणता? तर मित्रांनो तो आहे बुध. Okay done. यानंतरचा प्रश्न, आग्रिया, आंध, माझी आणि पाव या जे जमिती आहे मित्रांनो हे कोणत्या राज्यामध्ये आढळतात? तर उत्तर आहे छत्तीसगड. आणि छत्तीसगडची राजधानी काय? तर रायपूर आहे मित्रांनो. तसेच आचार्य विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर तो आहे रायगड जिल्ह्यातील. तसेच आठव्या ते दहाव्या शतकादरम्यान भारतावर कोणी शासन केले? तर मित्रांनो आठवं ते दहावं शतक होतं. या दोन दशकामध्ये सॉरी या दोन शतकामध्ये राष्ट्रकूट राजवंश यांनी मित्रांनो काय केलेलं आहे? भारतावरती शासन केलेलं आहे. ओके, आणि राष्ट्रकूट या घराण्याचा संस्थापक कोण होता? तर तो होता दंतीदुर्ग. कोण होता? दंतीदुर्ग. यानंतर बघा क्वेश्चन नंबर थर्टी फाईव्ह, आदिवासींच्या विकासासाठी कोसबाड प्रकल्प कोणी स्थापन केला? तर अनुताई वाघ यांनी केलेला आहे. तसेच क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स, आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? तर मित्रांनो दक्षिण दिशेला. कोणत्या? दक्षिण दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आपल्या महाराष्ट्र राज्याला मित्रांनो लागून येते. तसे बघा आधुनिक मूलद्रव्य आवर्ती सारणी अतिशय महत्वपूर्ण आहे. यामध्ये तांब्याचा जो काही मित्रांनो अनुक्रमांक आहे तो किती आहे? तर तांब्याचा आहे एकोणतीस वा क्रमांक. यानंतरचा प्रश्न, आनंदमठ या ग्रंथाची रचना कोणी केली होती? तर ती केली होती बंकिमचंद्र चंद्र चॅटर्जी. तसेच बघा आनंदवन ही कुष्ठरोगांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ती आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये. तसेच आयलँड पॅलेस हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो जयपूर या ठिकाणी आहे. ओके, ज्याला आपण पिंक सिटी म्हणून ओळखतो. तसे बघा क्वेश्चन नंबर फोर्टी वन, आयुष्यमान भारत दिवस कधी साजरा केला जातो? तर तीस एप्रिल या रोजी आयुष्यमान भारत दिवस साजरा करण्यात येतो. तसे बघा आर्गट नावाचा जो काही रोग आहे हा कोणत्या पिकावर पडतो? तर हा पडतो मित्रांनो बाजरी नाव बाजरीच्या पिकावरती. आणि बाजरी काय आहे? तर मित्रांनो गरिबांचं धान्य म्हणून ओळखण्यात येते. गरिबांचं मित्रांनो काय असणार आहे? गरिबांचं पीक किंवा गरिबांचं धान्य म्हणून काय ओळखता? बाजरी. Okay done. यानंतरचा प्रश्न, आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते कोणाला म्हणतात? तर दादाभाई नौरोजी. ओके, वयोवृद्ध पुरुष आहेत मित्रांनो, यांना काय म्हणतात? तर आर्थिक राष्ट्रवादाचे प्रणेते म्हणतात. तसे बघा आर्य महिला समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर अठराशे ब्याऐंशी मध्ये करण्यात आली होती. तसेच क्वेश्चन नंबर फोर्टी सिक्स, आवाजाची तीव्रता कशामध्ये मोजतात? तर मित्रांनो डेसिबल मध्ये आवाजाची तीव्रता मोजत असतात. म्हणजे बघा आवाजाचं जे एकक आहे ते काय आहे? तर डेसि डेसिबल आहे. तसे बघा आशियातील सर्वात मोठा साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना कुठे आहे? तर मित्रांनो आहे सांगली या जिल्ह्यामध्ये. तसेच आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत कोणती आहे? तर ते आहे बुटीबोरी, नागपूर येथील. तसे बघा आशियान राष्ट्रांसाठी पहिले भारतीय राजदूत कोण होते? तर ते होते सुरेश रेड्डी. तसेच आसईच्या लढाईत वेलिंग्टनचा तत्कालीन भावी ड्यूक ऑर्थर वेलस्ली यांच्या विरुद्ध खालीलपैकी कोणी युद्ध केले होते? तर मित्रांनो बायजाबाई यांनी केलं होतं. स्टार मार्क करा, अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, सेंट्रल आणि स्टेट दोन्ही एक्झामसाठी. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी वन. बघा आता ई रिक्षा सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर ते आहे दिल्ली. ओके, ई रिक्षा सुरू करणारे पहिलं मित्रांनो भारतातील राज्य कोणतं आहे? तर ते आहे दिल्ली. तसे बघा इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी जी मागणी आहे हे केली होती मित्रांनो गोपाळ हरी देशमुख यांनी केली होती. तसे बघा इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे मित्रांनो? बघा इंटरपोल म्हणजे काय तर इंटरनॅशनल पोलीस, आणि यांचं मित्रांनो जे मुख्यालय आहे ते लिओन फ्रान्स या देशामध्ये आहे. तसेच इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर अठराशे शहात्तर मध्ये. इंडियन लीगची स्थापना कोणी केली होती? तर ते शिशिर कुमार घोष यांनी केली होती. मित्रांनो देशामध्ये जर विचार केला पोलीस जर मित्रांनो मुंबई पोलीस हे सर्वात जास्त फेमस आहे, तात्काळ निर्णय देत असते मित्रांनो. आणि जगामध्ये जर म्हटलं तर स्कॉटलँड या देशाची जी काही पोलीस आहे मित्रांनो ते अतिशय फास्टर आहे. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर फिफ्टी सिक्स, इंदिरा गांधी यांच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? तर ते आहे शक्तीस्थळ. तसे बघा इंदुप्रकाश साप्ताहिक याचे संपादक कोण होते? तर ते होते विष्णुशास्त्री पंडित. तसेच इंदुप्रकाश साप्ताहिकाचे संपादक कोण होते? तर ते मित्रांनो विष्णुशास्त्री पंडित होते. तसे बघा इंद्राणी रहमान या कोणत्या प्रकारच्या नृत्य क्षेत्रातील गुरु आहेत? तर ते आहेत भरतनाट्यम. तसेच इटियाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे गोंदिया या जिल्ह्यामध्ये. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सिक्स्टी वन, इतिहास प्रसिद्ध प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे सत्तावन्नचा उठाव मित्रांनो, ज्यालाच आपण काय म्हणतो प्लासीची लढाई. ओके, सतराशे सत्तावन्न आणि अठराशे सत्तावन्न जर म्हटलं तर मित्रांनो अठराशे सत्तावन्नचा उठाव, दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, समजून घ्या. आता यानंतरचा प्रश्न घ्या, इसवी सनाच्या आठव्या शतकात महाराष्ट्रामध्ये कोणत्या घराण्याचा उदय झाला? तर राष्ट्रकूट. आणि राष्ट्रकूट घराण्याचा संस्थापक कोण होता मित्रांनो? तर तो होता दंतीदुर्ग. Okay done. इसवी सनाच्या कोणत्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वतंत्र राज्य स्थापन केले? तर मित्रांनो सतराशे या शतकामध्ये. यानंतरचा प्रश्न घ्या आता, ई गव्हर्नन्स राबविण्यात देशात कोणते राज्य आघाडीवर आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. यानंतरचा प्रश्न, ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोठे झाली? तर मित्रांनो लंडन या ठिकाणी झालेली आहे. ओके, आणि इंग्लंड या देशाची राजधानी काय मित्रांनो? लंडन आहे. Okay done. यानंतर बघा ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर अठराशे सहासष्ट. तसेच ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो वयोवृद्ध पुरुष दादाभाई नौरोजी यांनी ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना आपल्याला अठराशे सहासष्ट मध्ये करताना दिसून येते. यानंतरचा प्रश्न घ्या आता, उकाई प्रकल्प कोणत्या राज्यातील आहे? तर तो आहे गुजरात या राज्यातील. तसेच उच्च दाबाखाली साठवलेला नैसर्गिक वायू असतो तर कोणता असतो मित्रांनो? तो असतो सीएनजी.
ओके, तर मित्रांनो सीएनजी चा फुल फॉर्म काय होते याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर द्यायचं आहे. तसेच बघा, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश पदावर नियुक्त होणारी पहिली महिला कोण आहे? तर ते होत्या लीला सेठ. ओके, बघा उच्च न्यायालयाचे म्हणजे हायकोर्टचे जे मुख्य न्यायाधीश आहे या पदावर नियुक्त होणारी पहिली महिला जर विचारला तर उत्तर द्यायचं तुम्हाला लीला सेठच. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सेव्हन्टी वन, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतो? तर उत्तर आहे राष्ट्रपती. तसेच उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण? तर मित्रांनो लैला लीला सेठ. ओके, यानंतर बघा हे लैला नसून काय लीला आहे. Okay done. Uday Shankar हे कोणत्या प्रकारच्या नृत्य क्षेत्रातील गुरु आहेत? तर मित्रांनो मणिपुरी, मणिपूरचं मित्रांनो हे नृत्य आहे. ओके, आणि उदय शंकर नावाचे जे व्यक्ती आहे मित्रांनो या नृत्यासंबंधित आहेत, समजून घ्यायचं आहे. तसे बघा उपराष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देते? तर मित्रांनो उत्तर आहे राष्ट्रपती. तसेच उपराष्ट्रपतीचे कलम कोणते आहे? तर कलम त्रेसष्ट हे उपराष्ट्रपती पदाचे आहे मित्रांनो. आणि राष्ट्रपतीचा दयेचा जो काय अधिकार आहे मित्रांनो तो कलम बहात्तर आहे, सेवन टू. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर शहात्तर, उमाजी नाईक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर तो आहे पुणे जिल्ह्यातील. उर्दू भाषेचा निर्माता कोण? तर उत्तर आहे अमीर खुसरो. मित्रांनो उर्दू भाषेचा निर्माता कोण आहे? अमीर खुसरो आहे, लक्षात ठेवायचा आहे. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, हा सेंट्रल आणि स्टेट दोन्हीसाठी इम्पॉर्टंट प्रश्न आहे की उर्दू भाषेचा निर्माता कोण आहे? तर अमीर खुसरो आहे. तसेच बघा उस्ताद झाकीर हुसेन जे की मित्रांनो तबलावादक आहेत. ओके, हाच प्रश्न होता की ते प्रसिद्ध कोण आहेत? तर तबला वादक आहेत. आता बघा ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत काय? तर सूर्यच आहे. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर एटी वन, ऋग्वेदात एकूण किती सूक्त आहेत? तर एक हजार अठ्ठावीस सूक्त आहेत मित्रांनो. ओके, ऋग्वेदामध्ये. आणि मित्रांनो ऋग ऋग्वेदामध्ये ऋग्वेदमध्ये जे मित्रांनो ऋषी असतात ते जे वाचन करतात त्या त्याला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात होतृ. काय म्हणतात मित्रांनो? ऋग ऋग्वेदाचे वाचन करणाऱ्या व्यक्तीला होतृ म्हणतात. यानंतर बघा आता ऋग्वेदातील स्त्रोतांना काय म्हणतात? तर सूक्त म्हणतात आणि टोटल एक हजार अठ्ठावीस एवढे सूक्त आहेत. तसे बघा ए मेरे वतन के लोगो हे गीत कोणत्या गीतकाराने लिहिले आहे? तर कवी प्रदीप यांनी लिहिलेले आहे. तसे बघा एक ग्रॅम प्रथिनापासून किती ऊर्जा मिळते? तर चार किलो कॅलरीज एवढी आपल्याला मित्रांनो एक ग्रॅम प्रोटीन्स पासून एनर्जी मिळते. तसे बघा एक नागरिकत्व ही पद्धत भारताने कोणत्या देशाच्या घटनेकडून स्वीकारली आहे? तर उत्तर आहे ब्रिटन. डन. एटी सिक्स नंबरचा प्रश्न घेऊया आता आपण. ओके मित्रांनो, प्रश्न जर खरंच मनापासून आवडले असतील तर फक्त एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करायचे आहे की ही जी सिरीज सुरू केली हे कशी आहे. ओके मित्रांनो, पारदर्शक तुम्हाला काम करायचं आहे, जर आवडत असेल तर चांगलं लिहा, आवडत नसेल तेही लिहिलं तरी काही हरकत नाही. आता बघा एटी सिक्स नंबरचा प्रश्न, एक मूल एक वृक्ष ही जी काही घोषणा आहे हे कोणी केली होती? तर मित्रांनो राजीव गांधी यांचा उपक्रम होय हा. यानंतरचा प्रश्न, एक्झिम बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये. तसेच एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनर्लोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्याला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते? तर उत्तर आहे तीन महिने. तसेच एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनर्विलोकनासाठी सल्लागार मंडळाकडे आणण्यापूर्वी त्याला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते? उत्तर आहे तीन महिने. स्टार मार्क करायचा आहे. एकच प्रश्न आहे मित्रांनो, दोनदा रिपीट झाला आणि दोनदा मी काउंट केला, जरी दिसून आलं तरी सुद्धा रीड केलं, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे तीन महिने एवढा वेळ असतो मित्रांनो. आता यानंतर बघा, एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये झालेली आहे. तसेच बघा आता ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये पर्यंत महाराष्ट्रातील सदतीस सेसपैकी किती कोकण विभागाअंतर्गत येतात? तर अकरा येतात. तसेच ऑक्सिजनच्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे? तर ते आहे टोटल आठ. ऑक्सिजनमध्ये मित्रांनो जे अणु असतात त्यामध्ये इलेक्ट्रॉनची संख्या विचारलेली आहे, उत्तर द्यायचं आहे तुम्हाला आठ. ओके, यानंतर बघा ऑनलाईन मतदान राबविणारे पहिले राज्य कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात. कोणतं आहे मित्रांनो ऑनलाईन मतदान राबविणारे पहिलं राज्य? गुजरात. आणि गुजरातची राजधानी काय? तर ते आहे गांधीनगर. तसे बघा ऑपरेशन ब्ल्यू स्टार सर्वांना माहिती आहे मित्रांनो, एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली घडलेली घटना आहे मित्रांनो, जिथं खली स्वतंत्र खलिस्तानची मागणी करणारे मित्रांनो जे व्यक्ती आहेत ते लपलेले होते आणि इंदिरा गांधी यांनी मित्रांनो जे ऑपरेशन चालवलं होतं अमृतसर येथील बघा अमृतसरमध्ये जे ऑपरेशन चालवलं होतं त्याच ऑपरेशनला नाव दिलं होतं ऑपरेशन ब्ल्यू स्टार. ओके, यानंतर बघा आता क्वेश्चन नंबर नाईन्टी फाईव्ह, ओडिशा राज्याची राजधानी कोणती आहे? तर उत्तर आहे भुवनेश्वर. आणि मित्रांनो ऑपरेशन ब्ल्यू स्टार ज्यावेळेस राबविल्या राबविल्या गेलं होतं त्यावेळेस तत्कालीन राष्ट्रपती कोण होते? तर ते होते ज्ञानी झैल सिंग. कोण होते? ज्ञानी झैल सिंह. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर शहाण्णव, ओनम ओनम हा एक उत्सव आहे मित्रांनो आणि हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर उत्तर आहे केरळ. ओके, तसेच बघा औद्योगिक विद्यालयाची स्थापना कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? तर उत्तर आहे विल्यम बेंटिंक. तसेच औरंगाबादमधील वेरूळ लेण्या एकूण किती लेण्यांचा समूह आहे? तर उत्तर आहे थर्टी फोर. तसेच